डोंगरशेळकी तांड्यासह जिल्ह्यात विविध ठिकाणी अवैध हातभट्टी दारूवर छापे, 3,07,835 रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. 10 दिवसानंतर उदगीर तालुक्यातील डोंगरशेळकी तांडा येथे पुन्हा एकदा हातभट्टी दारूवर कारवाई. उदगीर तालुक्यातील डोंगरशेळकी तांडा येथे राज्य उत्पादन शुल्क विभाग उदगीर, वाढवणा पोलीस, उदगीर ग्रामीण पोलीस व FST पथकाने संयुक्त कारवाई करत अवैध हातभट्टी दारूवर छापे मारून दारू जप्त करण्यात आली आहे. 30 एप्रिल ते 3 मे रोजी लातूर येथील वसंतनगर तांडा व डोंगरशेळकी तांडा या ठिकाणी विशेष मोहीम राबवून 3,07,835 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने दिलेली माहिती अशी की, 30 एप्रिल रोजी वसंतनगर तांडा येथे अवैध हातभट्टी दारूवर छापा टाकला, तर 3 मे रोज शुक्रवारी सकाळी 11 वाजता उदगीर तालुक्यातील डोंगरशेळकी तांडा येथे अवैध हातभट्टी दारूवर राज्य उत्पादन शुल्क विभाग उदगीर, वाढवणा पोलीस, उदगीर ग्रामीण पोलीस व FST पथकाने छापा टाकून एकूण 467 लिटर हातभट्टी गावठी दारू व हातभट्टी तयार करण्याचे गुळ मिश्रित 5045 लिटर रसायन, 80 लिटर देशी दारू, 17 लिटर विदेशी दारू असा एकूण 3,07,835 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून एकूण 19 गुन्हे नोंद करण्यात आले आहेत, तर 17 आरोपींना अटक करण्यात आली आहे. डोंगरशेळकी तांड्यावर 10 दिवसापूर्वी 22 एप्रिल रोजी 1,08,810 रुपयाची दारू जप्त करण्यात आली होती. 10 दिवसात पुन्हा दुसऱ्यांदा डोंगरशेळकी तांडा येथे 3 मे रोज शुक्रवारी सकाळी 11 वाजता कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभाग उदगीरचे निरीक्षक रमेश चाटे, दुय्यम निरीक्षक जे. के. शिंदे, A. S. Ghuge, N. D. Kachare, G. K. Mungade, M. J. Patil, R. G. Salgar, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गणेश गोले, जवान S. V. Kendre, J. R. Pawar, Shrikant Salunke, Suresh Kale, Wadwana police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, API Gaikwad, महिला पोलीस कर्मचारी R. R. Nagargoje, R. D. Sapkal, Udgir ग्रामीणचे पोलीस नाईक नाना शिंदे, अविनाश फुलारी, FST पथकाचे कर्मचारी मारमवार, दंडे VR यांनी आपला या कारवाईमध्ये सहभाग नोंदवला आहे.